मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सरकारला आता 100 दिवस पूर्ण झाले आहेत. वर्षा बंगला फडणवीसांच्या प्रतीक्षेत अजूनही आहे. फडणवीस वर्षावर का जात नाहीत अशा चर्चा आता जोरात आहेत. मंत्र्यांनाही बंगले नाहीत, मुक्काम अजूनही फ्लॅटमध्ये. Mahayuti चे 100 दिवस जरी पूर्ण झाले असले तरीही अजूनही वर्षा बंगल्यावर काही फडणवीस गेलेले नाहीयेत. या संदर्भात अधिक माहिती देतील आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे. रुपाली, अजूनही फडणवीस वर्षावर गेलेले नाहीयेत, यामागची कारणं नक्की काय? यासोबतच मंत्र्यांना सुद्धा अजून बंगले मिळालेले नाहीयेत.
राज्य सरकारला जवळपास 100 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि त्यांचे 100 दिवस पूर्ण होऊनही आपण पाहत आहोत की राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अजूनही आपलं सागर हे निवासस्थान सोडलेलं नाहीये. मुख्यमंत्र्यांचं जे निवासस्थान आहे वर्षा, त्या ठिकाणी ते अजूनही राहायला गेले नाहीयेत. मधल्या काळामध्ये Devendra Fadnavis यांना हा प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या मुलीच्या परीक्षा चालू आहेत आणि त्या परीक्षा संपल्यानंतर मी वर्षा या निवासस्थानी शिफ्ट होणार आहे. आत्ता मिळालेल्या माहितीनुसार वर्षा या सरकारी निवासस्थानी आणि मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी काही डागडुजीचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री त्या ठिकाणी शिफ्ट होणार आहेत. मात्र राज्य सरकारला जवळपास 100 दिवस पूर्ण झालेले आहेत. राज्य सरकारमधले अनेक जे मंत्री दर्जाचे सगळे नेते आहेत त्यांना अजून सुद्धा बंगले खरं तर मिळालेले नाहीयेत. अनेक मंत्र्यांना बंगले नाही, त्याच्यामुळे त्यांची फ्लॅटमध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र एकूणच एका संपूर्ण खात्याचा कारभार पाहत असताना येणारे जे सगळे नागरिक आहेत, जे कार्यकर्ते आहेत त्यांची संख्या मोठी असते, त्याच्यामुळे बंगल्यावरती होणारी गर्दी मोठी असते आणि अशा वेळी फ्लॅटमध्ये जर व्यवस्था करण्यात येत असेल तर फ्लॅटमध्ये एवढ्या कार्यकर्त्यांची आणि एकूणच कर्मचाऱ्यांची सोय होत नाही आणि त्याच्याचमुळे राज्य सरकारमधल्या अनेक मंत्र्यांनी अजूनही फ्लॅटचा ताबा घेतलेला नाहीये. अनेक मंत्र्यांनी फ्लॅटमध्ये राहण्यास नकार दिलेला आहे अशी आपल्याला माहिती मिळत आहे. एका बाजूला Devendra Fadnavis हे वर्षावरती जात नाहीयेत, दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहोत की अनेक मंत्र्यांचे जे बंगले आहेत ते बंगले काही पक्षांनी कार्यालय म्हणून वापरण्यास सुरुवात केलेली आहे. एका बाजूला आपण बघितलं तर राष्ट्रवादीकडून सरकारी बंगल्याचा वापर जो आहे तो पक्षाचा कार्यालय म्हणून केला जात आहे.
जी
दुसऱ्या बाजूला शिवसेनेने सुद्धा एका सरकारी जो बंगला आहे त्याचं जे कामकाज आहे ते पक्षाच्या कामासाठी खरं तर सुरू केलेलं आहे आणि अशा वेळी जे मंत्री आहेत त्यांना मात्र आता बंगले उपलब्ध होत नाहीयेत आणि त्याच्यामुळे अनेक मंत्र्यांनी देखील नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच. जी, धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर Varsha Bungalow अजूनही फडणवीसांच्या प्रतीक्षेतच असल्याचं दिसतंय.